नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. जिल्ह्यातील आरोग्याची परिस्थिती सुधारू, मंत्री नितेश राणे यांची ग्वाही. सोनाळी वाणीवाडीतील दोन गोठे आगीत भस्मसात आणि सत्तर कोटींचा मेंटेनन्सचा प्रस्ताव एम एस सी बीने दिला, नितेश राणे यांची माहिती. आता पाहूया सविस्तर बातम्या. माणगाव पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ माणगाव संचलित श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव या विद्यालयाच्या संस्थेची त्रैवार्षिक निवडणूक विद्यमान अध्यक्ष आणि माजी बांधकाम सभापती असलेल्या सगुण धुरी यांच्या श्री स्वामी समर्थ शैक्षणिक विकास पॅनलनं विरोधी दोन्ही पॅनलला थेट लढतीत धूळ चारत नऊ पैकी सात जागांवरती विजय मिळवत निर्विवाद सत्ता हाती घेतली आहे. पाहूयात.
नाही, कालच पार पाडलेल्या माणगाव पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाच्या पंच त्रैवार्षिक निवडणुकीमध्ये माझे वडील श्री सगुण साबाजी धुरी, माजी बांधकाम वित्त सभापती आणि त्यांचं पॅनल श्री स्वामी समर्थ शैक्षणिक विकास पॅनल या नावाखाली निवडणूक लढवत होते आणि स जवळजवळ या पॅनलमधील जवळजवळ नऊ पैकी सात जणांना हा विजय संपादित झालेला आहे. दुर्दैवाने आमच्या त्यामध्ये दोन सीट ह्या पराभूत झालेल्या आहेत. तरी ह्या ज्या पॅनलमधून जे यश मिळालेलं आहे ते यशासाठी माझ्या वडिलांनी गेली बरीच वर्ष त्यांच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीमध्ये त्यांनी बांधकाम वित्त सभापती पद हे समर्थपणे भूषवलेलं होतं. तसंच त्यांचं शैक्षणिक शैक्षणिक कार्यामध्ये त्यांनी मोलाचा वाटा हा माणगाव खोऱ्याच्या तसेच माणगावातील या हायस्कूल कॉलेज ह्याच्यामध्ये उचललेला होता आणि यश हे अपेक्षितच होतं. आणि आम्हाला तर खात्री होती की पूर्ण पॅनल नऊ पैकी नऊ सीट ह्या आमच्या निवडून येतील पॅनलच्या, पण दुर्दैवाने दोन सीट आमच्या पडलेल्या आहेत. तरी येणाऱ्या काळात माणगावच्या सर्वांगीण विकासासाठी माणगाव शाळा शाळा कॉलेज असेल ह्याच्या शैक्षणिक विकासासाठी शिक्षणाचा दर शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी सत्ताधारी तसेच विरोधक यांना एकत्र घेऊन काम करतील याची मला अपेक्षा आहे आणि आशा आहे. नाही, माझ्या वडिलांच्या सामाजिक कार्यावरती मला पूर्णपणे विश्वास होता. तसंच माझ्या वडिलांबरोबर जे सहकारी होते तसेच या सहकाऱ्यांबद्दल गावातील काही प्रतिष्ठित व्यक्ती होत्या, राजकीय क्षेत्रातील असेल, क्रीडा क्षेत्रातील असेल, माझे मित्रमंडळी असतील, हितचिंतक असतील, प्रामुख्याने त्याच्यामध्ये रमाकांत तामाणेकर यांचा मी उल्लेख करू इच्छितो, प्रशांत आडेलकर सर असतील, त्याच्याचबरोबर कृष्णा सावंत सर असतील, अशी बरीच मंडळी आहेत. सगळ्यांची नावं घेणं मला शक्य होत नाहीये, पण बऱ्याच मंडळींनी अशा अ, प्रामुख्याने त्यांनी मदत केलेली आहे. खूप त्यांनी चांगला घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे. ब-, तसं बघायला गेलं तर ही निवडणूक खूप काही विरोधकांनी त्याला खूप प्रतिष्ठेची केलेली होती. ह्यावेळी कधी नाही ते एकोणतीस उमेदवार या निवडणुकीमध्ये उभे होते. अशा अवस्थेत त्या, ह्या निवडणुकीला सामोरे जाताना मी आता ज्यांचा ज्यांचा नामोल्लेख केलेला आहे त्या लोकांनी त्यांचा मोलाचा वाटा उचललेला आहे. या निवडणुकीमध्ये त्यांनी खूप परिश्रम घेतलेले आहेत, त्यांचे मी मनस्वी माझ्या आभार मानतो आणि त्यामुळे यश हे मिळेल हे आम्हाला अपेक्षितच होतं. फक्त विरोधकांनी, अ, त्या गोष्टीसाठी खूप, अ, प्रयत्न केले त्यांच्या सीट्स निवडून आणण्यासाठी, पण त्यांना यश मिळालेलं नाही. पण त्यांनाही मी पुढील आयुष्यासाठी त्यांच्या शुभेच्छा देतो. अ, तो आता त्यांच्या कमिटीचा निर्णय असेल पूर्णपणे. अ, सगळे त्यांचे माजी सहकारी आहेत, काही सहकारी नवीन त्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत. लवकरच ते त्याच्यामध्ये त्यांच्यात तोडगा काढतील आणि बैठक होऊन त्यांच्यातून तो निर्णय होईल अशी आशा आहे. नाही, चांगली गोष्ट आहे. शाळेच्या दृष्टीने शैक्षणिक दर्जा किंवा शाळेच्या दृष्टीने विकासाच्या दृष्टीने ही खूप चांगली गोष्ट आहे की बरीच लोक ह्या निवडणुकीत उतरलेली होती. काही मा-, माजी विद्यार्थी असतील, काही रिटायर्ड, अ, माजी विद्यार्थी होते, त्यांनी निवडणुकीमध्ये पण आपल्याला आजमावण्याचा प्रयत्न केला. पण त्यांच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की त्यांनी यापुढे येऊन एकत्र येऊन सगळ्यांनी मिळून शाळेच्या शैक्षणिक विचारासाठी, शैक्षणिक विकासासाठी प्रयत्न करावेत. त्याच्यासाठी आम्ही कधी त्यांच्यासोबत एकत्र राहण्यासाठी तयार आहोत. निकाल अपेक्षित होते. अ, निकाल ॲज युज्युअल, अ, माहीतच होतं मला की आम्हाला यश हे मिळणार आहे. फक्त यश किती, आम्हाला तर पूर्ण विश्वास होता की यावेळी यश पूर्णपणे मिळेल, पूर्णपणे पॅनल निवडून येईल. पण दुर्दैवाने दोन सीट आम्हाला गमवाव्या लागल्यात, त्याची आम्ही कारणीमीमांसा करू यानंतर. तसंच, अ, जे काय दोन विरोधक निवडून आलेले आहेत त्यांच्याबरोबरही आम्ही एकत्र येऊन शैक्षणिक विकासासाठी, शाळेच्या विकासासाठी आम्ही काम करण्यास तयार आहोत. हा, विरोधकांनी आता अँटी इन्कम्बन्सीचा विषय जर आला तर विरोधकांनी ती हवा केलेलीच होती. निवडणूक प्रचारात त्यांनी रणधुमाळी उडवलेली होती, पण त्यांना यश तेवढं सहजासहजी मिळणं श-, अशक्य होतं. कारण सन्माननीय माझे वडील सन्माननीय सगुण धुरी साहेब यांचं या माणगाव खोऱ्यासाठी त्यांचा विकास त्यांनी केलेला आहे. त्यांच्या कार्यक्षेत्रात, त्यांच्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी, अ, त्याला माणगावला नेहमीच पुढे ठेवलेलं आहे. आणि अशा अवस्थेत असताना विरोधकांना त्यांना या अडस्थानावरून हलवणं थोडं मुश्किल होतं. त्यांनी त्यांचे प्रयत्न केले, पण आम्हाला आमच्या कामावरती, माझ्या वडिलांच्या कामावरती आम्हाला विश्वास होता की विजय हा आम्हाला निश्चित मिळणार आहे आणि तो विजय मिळवला आम्ही. न-, निक्की, नच-, न-, निश्चित, अ, समाधानी आहे. सगळ्यांनी, अ, हितचिंतक मित्रमंडळी तसेच, अ, गावातील प्रतिष्ठित लोक ह्यांनी माझ्या वडिलांना व माझ्या वडिलांचं पॅनल जे होतं श्री, अ, स्वामी समर्थ शैक्षणिक विकास पॅनल, ह्या पॅनलच्या पाठीशी एकसंघ उभे राहिलेत, त्या सर्वांचा मी आभारी आहे.
हा विजय या संस्थेच्या सगळ्या सदस्यांनी मिळून दिलेला विजय आहे. हा विजय एकट्याचा कोणाचा नसून, माझ्या संचालक मंडळाचा नसून सर्वसामान्य या संस्थेचे जे हे आहेत, सभासद आहेत, त्यांचा विजय आहे असं मी आम्ही मानतो. थोडंसं कुठेतरी आमचं त्या प्रचाराच्या दरम्यान मिसगाईड झालं आणि त्याच्यामुळे आमच्या दोन सीट गेल्या, नाहीतर आमच्या दोन्ही सीट यायला पाहिजे होत्या, त्या महत्त्वाच्या सीट होत्या त्या आणि येणाऱ्या सीट होत्या. आणि केवळ एका मताने सीट गेलेली आहे काय, आणि दुसरी सीट पण थोडंसं फरकाने गेली असली तरी पण ती येणारी सीट होती. थोडंसं कुठेतरी आमच्या प्रचार यंत्रणेमध्ये त्रुटी निर्माण झाल्या, त्याच्यातून ती सीट गेली आमच्या. नाही नाही, हा कार्यकर्त्यांचा विजय आहे. माझा विजय वैयक्तिक नसून माझ्या कार्यकर्त्यांच्या, माझ्या संचालक मंडळाचा हा विजय आहे आणि त्यांचं सहकार्य पुढे घेऊनच मी ह्या संस्थेचा कारभार चालवण्याचा प्रयत्न करेन. नाही नाही, आमच्या तिसऱ्या बॅनरमुळे आमचं नुकसान झालं. जे एकोणतीस लोक उभे राहिले आणि त्याच्यामुळे मताची विभागणी झाली. जे आमची काय मतं होती ते पर्याय त्यांच्याकडे गेली आणि त्याच्यामुळे आमच्यामुळे आम्हाला मतं कमी पडली. शाळेला कशा समस्या आहेत, मोठे प्रश्न आहेत आणि जो महत्त्वाचा जो विषय आहे आपला पी टी आर संस्थेचा, तो मिळवण्याच्या दृष्टीने महत्त्वाचं काम आम्हाला करावं लागेल. त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील आणि संस्थेच्या ज्या शालेय अडचणी आहेत, भौतिक सुविधा आहेत, शालेय सुविधा आहेत, त्या मिळवून देण्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. ही शाळा प्रगतीपथात नेण्याचं काम आम्ही करणार आहोत. ही जबाबदारी आमच्या डोक्याच्या सदस्यांनी ठेवलेली आहे की आम्ही पूर्णपणे पार पाडू. त्यांच्या सगळ्यांचे अगदी मनापासून हार्टली आभा आभार व्यक्त करतो की ज्यांच्यामुळे आमच्यावर विश्वास टाकला आणि त्याच्यामुळे माझं पॅनल निवडून आलं आणि माझ्या पॅनलला इथं संधी मिळाली. त्याबद्दल सर्वसामान्य आमच्या ज्या कार्यकर्ते आहेत, आमचे जे संचालक आहेत, आमचे जे सदस्य आहेत, त्यांनी जो विश्वास आमच्यावर दाखवला आहे तो विश्वास आम्ही सार्थ करण्याचा प्रयत्न करू. हे बघा, हे शाळा सर्वांचेच आहे, जसे सत्ताधाऱ्यांचे आहे तसे विरोधकांचे पण आहे. त्यांना पण आम्ही विश्वासात घेऊन ह्या शाळेचा कारभार सुव्यवस्थित चालवण्याचा प्रयत्न करू.
जिल्ह्यातील आरोग्याची परिस्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन मंत्री नितेश राणे यांनी दिलंय. पाहूयात.
साहेब, सा- सिंधुदुर्गातली थोडं सावंतवाडी असेल, दोडामार्ग असेल, इथे जी आरोग्य व्यवस्था आहे ती व्हेंटिलेटर आहे. या ठिकाणी साधा फिजिशियन नाही. रस्त्यात आपटलेल्या एखाद्या मुला डायरेक्ट गोवा बांबुळी येथे न्यावं लागतं. पर्यायाने तो योग्य वेळेत उपचार मिळत नसल्यामुळे वाटेत अपघाती निधन पण पावतं. याबाबत आपण साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून.
ह्या बाबतीमध्ये असंख्य तक्रार मला सातत्याने, जेव्हा मी आमदार होतो तेव्हाही ऐकायला यायची. आता तर मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आता पालकमंत्री म्हणून ह्या तिन्ही तालुक्यातली आरोग्य व्यवस्था कशी सुधरू शकतो, दीपकजींना, दीपक केसरकरांना बरोबर घेऊन त्या दृष्टिकोनातून सुधार कसा आणू शकतो, हे निश्चित आमच्या महायुतीचं सरकार करून दाखवेल. असंख्य विषय मला माहिती आहे, कारण का दहामधून आठ वर्ष मी विरोधी पक्षाचा आमदार राहिलेलो आहे. असंख्य मुद्द्यावर मी स्वतः आवाज उचललेला आहे. पण मला विश्वास आहे की या पाच वर्षामध्ये आमच्या ह्या सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्गच्या आरोग्याच्या परिस्थितीमध्ये आम्ही निश्चितपणे सुधार आणू, हा माझा विश्वास आहे.
Thank you.
तब्बल सत्तर कोटींचा मेंटेनन्सचा प्रस्ताव एम एस सी बीनं आपल्याकडे दिला असल्याचं मंत्री नितेश राणे यांनी सांगितलंय. पाहूयात.
ज्या जिल्ह्यामध्ये विद्युत वितरण कंपनीचा खेळखंडोबा चालला आहे, अनेक गावे अनेक तालुके अंधारात होते, त्याबद्दल आपण जी ठोस उपाययोजना नाही तेच होते तेच तेच सांगतो, त्याबद्दल आपण
तुमची माहिती अपुरी आहे. हे काही आठवड्या अगोदरचा विषय आहे. त्याच्यानंतर आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी ह्याच्यामध्ये लक्ष घातल्यानंतर बरेपैकी विषय सुटत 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 आज आपण आलेलो आहे. आता टोटल सत्तर कोटीचा मेंटेनन्सचा प्रस्ताव आपण एम एस ई बीने माझ्याकडे दिलेला आहे. काही वायर हे तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून बदललेले नाही आहे. ते सगळे ते सगळे आता ऊर्जा मंत्री हे आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबच आहेत आणि म्हणून बरेपैकी आता विषय सुटत चाललेले आहेत. कंट्रोल रूममध्ये मी त्या स्वतः त्या दिवशी जाऊन आलो. आमचे सगळे अधिकारी छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत आणि म्हणून पत्रकारांनी पण थोडी आपली थोडा आपले शब्दकोश आता बदलावे, चांगल्याला चांगलं म्हणावं अशी आम्हाला तुमच्या आमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती आहे.
नाही साहेब, एक महत्त्वाचं आहे की गेल्या अनेक वर्ष.
सोनाळी वाणेवाडी येथील दोन शेतकऱ्यांचे गोठे आगीत जळून खाक झालेत. हा प्रकार आज दुपारी तीन वाजता घडला. या दुर्घटनेत पंचवीस जनावरं ग्रामस्थांनी वाचवली. मात्र आगीत गोठे जळून खाक झाल्यानं हरिश्चंद्र बोबाटे व रुपेश बोबाटे या शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. वैभववाडी तालुक्यातील सोनाळी वाणीवाडी येथील दोन शेतकऱ्यांवर ऐन खरीप हंगामात मोठं संकट कोसळलंय. गोट्या शेजारी असलेल्या उकिरड्याला लावलेल्या आगीची ठिणगी उडून दोन गोठे जळाले. हा प्रकार आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडला. या घटनेची माहिती मिळताच वाडीतील ग्रामस्थांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु ऐन उन्हात लागलेली आग आटोक्यात येणं शक्य नव्हतं. मात्र ग्रामस्थांनी दोन गोट्यातील पंचवीस जनावरे या आगीच्या भक्ष्यस्थानी जाण्यापासून वाचवली. आग विझवण्यासाठी वाभवे नगरपंचायतीच्या अग्निशमन बंबाला पाचारण करण्यात आलं. त्यांनी आग विझवली, मात्र तोपर्यंत गोट्याचं छप्पर व गुरांचं वैरण जळून गेलं होतं. घटनेची माहिती मिळताच गावचे सरपंच भीमराव भोसले घटनास्थळी दाखल झाले होते. तेही मदत कार्यात सहभागी झाले होते.
हो. कौला होती इथे काय?
शिक्षण आणि आरोग्य खाती आपल्याकडे आहेत, त्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण करू असं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. पाहूयात.
आणि पूर्वीचा आकडा तुम्ही सांगितलेला आहे, अडीच वर्षात किती रुपये दिले, आणि मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षामध्ये जवळपास साडेतीनशे ते चारशे कोटी रुपये आपण दिले. मंगेश चिवटेला सगळं माहीत आहे, मला काही हिशोब मी कधी ठेवतच नाही. या हाताने दिलेले या हाताला देखील मी कळ कळू देत नाही, असा माझा कामाचा पहिल्यापासून स्वभाव आहे. आणि त्यामुळे आरोग्य सेवा ही सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी शिक्षण आणि आरोग्य, मगाशी निलेश तुम्ही म्हणाले की शिक्षण आणि आरोग्य हे महत्त्वाचं आहे, आणि म्हणून ही दोन्ही खाती आपल्याकडे आहेत. नक्की यामधून आपल्या तुमच्या ज्या इच्छा आहेत, तुमच्या भावना ज्या आहेत, तुम्ही मगाशी म्हणाल मला खूप जास्ती आपल्याला सांगायचं होतं, बोलायचं होतं, परंतु तुम्ही न बोलता देखील मला तुमच्या हृदयाची भाषा कळते, कारण हार्ट टू हार्ट बोलणारा हा एकनाथ शिंदे आहे आणि हार्ट टू हार्ट काम करणारा एकनाथ शिंदे आहे. त्यामुळे नक्की तुमच्या मनातलं जे काय आहे, या विभागातला सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, मी देखील शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, तर तुमच्यातलाच एखादा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री का होऊ शकत नाही? I S का होऊ शकत नाही? I P S का होऊ शकत नाही? मुख्य सचिव का होऊ शकत नाही? ही खंत निलेश सांबरे यांनी व्यक्त केली आहे. आणि म्हणून त्यांनी देखील U P S C, M P S सीच्या मुलांना मदत करण्याचं काम केलंय. किती झाले एम पी एस सी आपले? चार हजारापेक्षा जास्ती लोक, हा पोलीस झाले पाच सहा हजार, सात हजार लोक. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला आपल्या माध्यमातून देखील तुम्ही म्हणाले, तुम्ही खरं म्हणजे काही लोक देणारे असतात, तसं देणाऱ्याचे जे हात आहेत ते देताना लोकांना मदत करण्याचा जी काय भूमिका असते ती आपण केली. आणि निलेश सांबरे देखील देणारा आहे, तो घेणारा नाही. ही देना बँक आहे, लेना बँक कुठं आहे?
कुंभमेळ्याच्या नियोजनाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची माहिती दिली. पाहूयात.
प्रकारचं हे पर्व आहे. त्र्यंबकेश्वर आणि नाशिक या ठिकाणी जो कुंभमेळा संपन्न होतो त्या संदर्भातली तेराही जे प्रमुख आखाडे आहेत त्याचे महंत, साधू संत आणि सर्व प्रमुख पुरोहित संघाचे मंडळी अशा सगळ्यांसोबत आज एक बैठक झाली. या बैठकीमध्ये कशा प्रकारे पुढची सगळी कारवाई करायची आहे त्याच्यावर चर्चा झाली. सर्व आखाड्यांचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलं आणि त्यासोबत आज आतापर्यंत आम्ही काय कारवाई केली आहे ती देखील त्यांना सांगितली. जवळपास कुंभमेळ्याच्या निमित्ताने चार हजार कोटी रुपयाचे वेगवेगळ्या कामाच्या निविदा या आपण काढलेल्या आहेत, त्यातल्या काही अंतिम स्टेजवर आहेत. जवळपास दोन हजार कोटी रुपयाच्या अजून निविदा या आपण काढतो आहोत. प्रामुख्यानं गोदावरी स्वच्छ राहिली पाहिजे या दृष्टीनं एस टी पीचं काम असेल, त्यामध्ये जाणारं पाणी स्वच्छ गेलं पाहिजे या दृष्टीनं सर्व प्रकारचं शुद्धीकरण असेल किंवा गोदावरी वाहती राहिली पाहिजे याकरताही आपले जलसंपदा मंत्री गिरीश भाऊंनी एक चांगली योजना तयार केलेली आहे, त्याला मान्यता द्यायचा विषय असेल. या ठिकाणी विशेषतः जो काही साधुग्रामची जागा आहे ती जागा अधिग्रहित करण्याचा विषय असेल, हे सर्व विषय आता आपण मार्गी लावलेले आहेत, ते विविध टप्प्यांमध्ये या ठिकाणी आहेत. आणि यासोबत आज जी काही साधू संतांनी मागणी केली त्याची नोंद आपण घेऊन आणि बऱ्याच गोष्टींवर त्यांचं एकमत हे आज आपण केलेलं आहे. विशेषतः कुशावर्तावर जी गर्दी होते त्याची जागा फार कमी आहे त्र्यंबकेश्वरला, त्यामुळे तिथे काय पर्यायी व्यवस्था करता येईल या संदर्भातही बऱ्यापैकी एकमत आज झालेलं आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारची स्टॅम्पीडची वेळ ही त्या ठिकाणी येणार नाही अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. आणि यासोबत आज अमृत स्नानाची जी सर्व पर्व आहेत त्याच्या तारखा देखील सर्व साधू संतांनी आणि पुरोहित संघाने मिळून घोषित केलेल्या आहेत. आपल्याला ते आता सेपरेटली आम्ही उपलब्ध करून देऊ. यावेळी सुदैवाने खूप मोठ्या प्रमाणात पर्वाच्या तारखा उपलब्ध आहेत, त्यामुळे कुठल्या तरी एकाच तारखेला खूप गर्दी करण्याची आवश्यकता पडणार नाही. यावेळेच जो आपला सिंहस्थ कुंभमेळा आहे हा नेहमीपेक्षा जास्त काळ चालणार आहे, त्यामुळे जास्त पर्वणी या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जी काही भाविकांची गर्दी आहे त्याचं योग्य नियोजन हे आपल्याला करण्याची संधी त्यात मिळालेली आहे. एक अतिशय सुव्यवस्थित अशा प्रकारचा हा कुंभमेळा करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणूनच आजच्या बैठकीमध्ये सगळे निर्णय आम्ही घेतलेले आहेत.
साधुग्रामच्या साधुग्रामच्या जागेविषयीचा प्रश्न आहे. साधुग्रामसाठी जागा आरक्षित करावी ही मागणी.
साधुग्रामची जागा ही मागच्या काळातच आपण आरक्षित केली होती, आता ती अधिग्रहित करायची आहे. त्याच्या अधिग्रहणाचा जो प्रस्ताव आहे तो आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याला लवकरच मान्यता देऊ. जॉईंट मेजरमेंट वगैरे सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत, त्याला मान्यता दिल्यानंतर ते काम पूर्ण होईल.
शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ मार्गदर्शक आणि चिपळूणमधील हजारो विद्यार्थ्यांचे शिक्षक, गोडबोलेच क्लासेसचे संस्थापक संचालक प्राध्यापक अमेय सुरेश गोडबोलेंचा शिक्षण क्षेत्रातील योगदानाबद्दल doctor A P J Abdul Kalam Bharat पुरस्काराने मुंबई येथे सन्मान झाला आहे. पाहूयात.
Doctor Amay Suresh Godbole. Please join me in welcoming Doctor Amay Suresh Godbole. Doctor Godbole's journey in education is rooted in excellence, discipline, and compassion. Over the years, he has built one of the most respected coaching institutions, known for delivering results, not just in marks, but in mindsets. With his leadership, Godbole's Classes has become a name synonymous with quality teaching, student-first innovation, and outstanding mentorship. His approach is grounded in values, focused on growth, and guided by the principle that true education builds character first and career second. Thank you so much, sir. Up next, we have Doctor Lata Surendra. Well, please join me in welcoming Doctor Lata Surendra on stage.
Adali M I D सीत उद्योजकांसाठी विशेष सुविधा देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं मंत्री नितेश राणे यांनी सांगितलं आहे. पाहूयात.
अतिशय उपयुक्त आहे. त्यालाच आमच्या देवाभाईचं सरकार म्हणतात, त्यालाच आमचं महायुतीचं सरकार म्हणतात. आम्ही सगळेजण एकत्र मिळून या जिल्ह्याचे सगळे असंख्य प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. एक दो कोण दोन तीन अगर खराब आंबे असतील तर म्हणजे पूर्ण पेटी खराब होत नाही आणि म्हणून आम्ही सगळेजण एकत्र मिळून या जिल्ह्यामधल्या जनतेला चांगल्यातली चांगली सेवा, मग ती एम एस सी बीची असो किंवा अन्य कुठल्याही डिपार्टमेंटची, अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा मिळावी त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवू.
साहेब, आपलं दोडामार्ग एम I D C G आहे, Adali M I D C आहे दोडामार्गमध्ये, ती गेली अनेक वर्ष उद्योग येणार उद्योग येणार म्हणून सांगतायत, पण अद्यापर्यंत त्याबाबत कोणतीही कारवाई होत नाही.
डॅवोसला जेव्हा आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब गेले उद्योग कॉन्फरन्ससाठी, तिथे आल्यानंतर आपल्या सिंधुदुर्गामध्ये, आडालीमध्ये आणि काही भागामध्ये असे काही उद्योग येणार आहेत अशा बाबतीची माहिती पालकमंत्री म्हणून मला दिलेली आहे. त्या बाबतीची काही चाचणी सुरू आहे, काही माहिती देणार लवकरच ह्या पाच वर्षामध्ये आडाळी एम I D सीमध्ये निश्चित पद्धतीने आम्ही उद्योग आणू. त्या पद्धतीचे प्रयत्न सन्मान्य दीपक केसरकरजींनी पण या अगोदर केलेले आहेत आणि निश्चित पद्धतीने आडाळी एम I D सीमध्ये तुम्हाला उद्योग दिसतील हा विश्वास तुम्हाला देऊ शकतो.
आडाळी एम I D सीच्या भूखंडांची किमती जास्त असल्यामुळे येत नाहीत अशी
तर म्हणून उद्योजकांना आणण्याच्या दृष्टिकोनातून, रेड कार्पेट देण्याच्या दृष्टिकोनातून, वन विंडो क्लिअरन्स देण्यासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत ज्याच्यामुळे त्यांचाही प्रश्न सुटतील, अजून सुकर होतील, ती जे तुम्ही दिलेली सूचना आहे त्यांचे दर कमी कशी करू शकतो यावर निश्चित पद्धतीने विचार करू ना. आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त उद्योग आणायचे आहेत. गोवाकडे गेलेली आमची मुलं मुली परत आमच्या जिल्ह्यामध्ये येऊन त्यांनी नोकरी धंद्यासाठी काम केलं पाहिजे, हा आमचा दृष्टिकोन आहे आणि त्या दिशेने आमचं सरकार काम करत आहे. पहिले दीडशे जवळपास एकशे वीस ते एकशे तीस दिवस या सरकारला झालेला आहे. आम्ही सुरुवात चांगली केली असल्यामुळे निश्चित पद्धतीने तुम्हाला पाच वर्षामध्ये असंख्य प्रश्न सुटते सुटते सुटताना तुम्हाला दिसतील.
आंबोलीत धबधबे प्रवाहित होऊ लागल्यावर पर्यटकांची पावलं आंबोलीकडे वळायला सुरुवात झाली आहे. पाहूयात. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. जिल्ह्यातील आरोग्याची परिस्थिती सुधारू, मंत्री नितेश राणे यांची ग्वाही. सोनाळी वाणीवाडीतील दोन गोठे आगीत भस्मसात आणि सत्तर कोटींचा मेंटेनन्सचा प्रस्ताव एम एस सी बीने दिला, नितेश राणे यांची माहिती. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर वन महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.